काय नाही, नासका कांदा आहेस तू, आलास नाही, मॅच हरवून गेला.
मी नाही, तुम्ही तुमच्यामध्ये क्वालिटी असती ना, तुम्ही जिंकला असतात. मला पनवती नका बोलू, मी तुम्हाला शुभेच्छा द्यायसाठी इथे आलो.
हा माणूस नरटी आहे, नरटी.
नाही नाही, तू बसल्यावर ना एक शाईन आहे ना, ती BMW पेक्षा भारी दिसते. वहिनी ना ही कलेजी छान बनवतात ना ना.
दोन बॉलावरती मॅच आहे.
cricket हा असा एक गेम आहे की तो एकत्र घेऊन येतो सगळ्यांना, त्यामुळे याच्यावरती.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये मी आपलं स्वागत करतो. आज रविवार आहे आणि दुपारचे 1 वाजले, अजून जेवण नाही झालं माझं अजून. आणि खरं कारण म्हणजे ना, सुचिता म्हणजे माझी बायको 2 दिवस झाले माहेरला गेले. लोकं म्हणतात की बायको माहेरला गेल्यावर मज्जाच मज्जा असते, चायला मज्जाच मज्जा, पण असं काही नाही आहे. कारण असं वाटतं आपल्याला मज्जाच मज्जा, पण खूप म्हणजे प्रत्येक वेळेला आठवण येते. आपला एवढं काळजी घेतात सगळे आपले घरचे, म्हणजे ती आई असू दे किंवा बायको असू दे, ती जेव्हा घरी नसतात ना त्या, तर तेव्हा त्या ओळी आठवतात मला. नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, तर अशा टाईपचं काहीतरी झालं आहे. आणि ही बघा ना झाडं पण, झाडांना पण पाणी वगैरे पण अजून कोणी घातलं नाही. सो जेवायचं होतं ॲक्च्युली, सुजिताने जेवायला बोललं, जानू सुजिताने जेवायला बोलवलं होतं दिव्याला, ती दादाकडे गेली तिच्या आणि तिकडे जायचं होतं पण वेळ झाला. ॲक्च्युली दिव्याला उसरघर किंग मैदानला तिकडे मॅचेससुद्धा आहेत. पन्हाळे काजी ना, I think बैरवलीच्या गावाने मॅचेस ठेवल्यात. तर तिकडे शुभू माझा छोटा भाऊ पण तिकडे गेला आहे खेळायला. आणि मी सकाळी जाणार होतो, पण मी नंतर मॅच बघत बसलो ऑनलाईनमध्ये यूट्यूब लाईव्हवर, आणि फर्स्ट राऊंड जिंकला आहे. मग आत्ता तर मला जावंच लागेल तिकडे, तर कारण थोडी एक्साइटमेंट आहे. आणि याच्यावरून काय लक्षात येतं माहिती आहे का, जेव्हा ते सारखे हरतात ना तेव्हा आपण जात नाही मॅच बघायला. म्हणजे जेव्हा हरतो माणूस तेव्हा त्याच्यासोबत कोणी नसतो, पण जिंकतो ना तेव्हा त्याच्या सगळे सोबत असतो. आणि आता तो फर्स्ट राऊंड जिंकला आहे म्हणून सेकंड राऊंडसुद्धा बघायला मी जातोय आणि बाबूसुद्धा येतोय, म्हणजे प्रदीपसुद्धा येतोय. सो चला बघूया. या झाडांची मी दाढी करतोय. सो गाईज, मी निघतोय आता दिव्याला जायला. 2 कारण आहेत, एक तर सुजिताला आणायला जायचं आहे, दुसरं म्हणजे मॅचसुद्धा आहे. हा शुभमला मॅचला पाठवत नाही बाबू, म्हणजे तो कधीच रविवारी मॅचला जातो ना पटनीला वगैरे, संध्याकाळी तो घरी यायला घाबरतो, एवढा हा त्याला रागवतो, एवढा त्याला प्रेशर देतो, त्याला घरी यायला भीती वाटत असते, कारण दिवसभर सकाळी उठून बिचारा 7 वाजता जातो. पण आज त्याने 2 फोर मारलेत, त्याने 2 फोर मारून मॅच जिंकवले, म्हणून बाबू आज कसा काय तो चाललाय. कधी बाबू मैदानावर गेलाय मला माहीत नाही. कधी गेलास का खेळायला मैदानावर?
आयुष्यात कधीच जात नाही. त्याचं घर बरं, काय बरं, गाव गेला, वाडी की काय घेणं देणं नाही. बस खरं तर लाईफ असंच पाहिजे ना, काय घेणं देणं नाही कोणाजवळ, बस आपलं आपण बरं, आपलं काम बरं, घर बरं, अशा टाईपचं बाबू आहे. आणि आता निघतोय आणि निघते वेळी ना शील रोडनी जायचं असतं. आणि शील रोडला आहे ना, दिवा शील रोड किंवा कल्याण शील रोड, पनवेलवरून जो तळोजावरून जातो, तर त्या रोडला एवढी धूळ असते ना, तर सम वेपन्स आहेत जे आपल्याजवळ ठेवायला लागतात. त्यातलं एक आहे हा स्कार्फ बांधायला लागतो, म्हणजे धूळ वगैरे नाही उडणार. आणि त्यानंतर अजून काय आहे ॲक्सेसरीज, हा गॉगल आहे, तो गॉगलसुद्धा जवळ ठेवायला लागतो. बबनचा गॉगल आहे बाबू, बबन कंपनीचा आहे ना? बबन डुप्लिकेट आहे ना? नाही, ओरिजिनल आहे. बाबूने ओरिजिनल गॉगल घेतला आहे रेबन कंपनीचा. सो मी तो लावतो आणि हेल्मेट तर कंपल्सरी आहे. सो चला बघूया. तर मित्रांनो चाललो आहे मी बाईकवरून आणि आत्ता जस्ट पनवेलवरून निघालो आहे. हे बघा, हे पनवेल स्टेशन आहे माझ्या लेफ्टला. सो मित्रांनो फायनली पोहोचलो मी दिव्याला. 1 तास लागला जवळजवळ दिव्याला यायला. आणि दिव्याचं हे उसरघर मैदान आहे आणि ही जिंकलेली टीम आहे. साहेब कुठे गेले?
हा आहे इथं आहे.
चैतू, चैतू बोईसरवरून आलाय आणि पहिल्यांदाच ही पहिलीच मॅच जिंकली. ह्याच्या अगोदर मी आयुष्यात कधी त्यांना जिंकताना बघितलं नव्हतं. सुब्यान 2 फोन मारला, त्याच्याबद्दल त्याचा सत्कार करणार आहे मी. आले आणले पुष्पगुच्छ. सचिन कुठे गेला?
हा इथं हा बघ, हा इथं.
साहेब काय सांगाल, पहिली मॅच जिंकलात,
हा पहिली मॅच जिंकल्यास आम्हाला खूप खूप म्हणजे खूप मजा आली मॅच बघताना पण आणि पोरांचं हे करताना ट्रायल वगैरे.
आता मॅचला चाललेत पोरं, जिंकणार का?
आता मॅचला चाललेत. हा जिंकणार, 100% जिंकणार.
100%. सुब्याला मी सांगून ठेवलंय, जर जिंकली नाही मॅच तर आज घरी यायचं नाही रात्री, तुला कुठे राहायचं तिकडे राहा बाहेर, अशी सक्त ताकीद दिले.
हा हा
आणि आता आमची मॅच चालू होते.
जिंकणार जिंकणार.
मित्रांनो उसरघर मैदान आहे आणि मी तुम्हाला दाखवतो, मैदान खूप छान आहे आणि लाईव्हसुद्धा आहे इथे. बघा इकडे ज्यूसवाले वगैरे आहेत, नाश्ता वगैरे सगळं. आता आपली मॅच चालू होते. सो हे बघा, हे मैदान आहे उसरघर आणि वेताळेश्वर cricket संघाचं हे मैदान आहे. खूप छान मैदान आहे आणि ते यूट्यूब लाईव्ह असतं. जसं पटनीला गर्दी होते ना त्या टाईपची गर्दी. अरे दादा कसं आहे, तर त्या टाईपची गर्दी इकडे होत नाही. हो मी आता वरती चढतोय स्टेजवर. इथून चांगला दिसतो. रोया कॅच, 2 कॅच सोडल्या, 2 कॅच तिथे तिथे 2 कॅच सुटल्या, एक मागे सुटली कॅच.
एक बाय
तू एक सोडली, दुसरी अजून एक कोणतरी सोडली.
व दुसरा या उपांत्य फेरीमध्ये दाखल झालेला कातरंज कोपेकरवाडी आणि ODCC कोटे हे दोन्ही संघ लढतीचे संघ आहेत.
अरे अनिकेत, मी तुला लाईव्हवर मी तुला 1000 रुपये हे ठेवलं होतं, बघितलंस का? पण तू हॅट्रिक नाही घेतली, 2 घेतलेस.
प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलेलं आहे ते
हो, दोन घेतले.
ह्या टायमाला हॅट्रिक घेऊन टाक.
कातरंज कोपेकरवाडी संघाने.
हा
LBW असता तर होता विकेट तो पण.
आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केले जाते ODCC कोंडे आणि त्याचबरोबर आघाडीचे फलंदाज मैदानामध्ये दाखल होत आहे ते
होता ना. तर आता 3 सिक्स किंवा 3 विकेट जो घेईल त्याला माझ्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस मी ठेवलंय. आणि हे बघा, चांगलं मैदान चांगलं आहे. इथून समोर वरून बघू शकतो यार स्टेडियम आणि समोर बिल्डिंग बघताय आपण लोढाच्या.
राकेश आणि रुपेश, जर्सी नंबर 2 आणि दोन षटकाचा सामना असेल.
ए ओपनिंगला कोण गेलाय?
दोन षटकामध्ये इथून जो सामना जिंकेल तो पुढच्या फेरीमध्ये दाखल होईल, पुढच्या फेरीमध्ये दाखल होईल.
हा राख्या रुपये ना, दोन भाऊ भाऊ ओपनिंगला गेलेत, राकेश आणि रुपेश.
त्याला मात्र या सन्मानाच्या ट्रॉफीकडे वळता येईल.
मगाशी आहे ना पहिल्या मॅचला राक्याने पहिल्याच बॉलला सिक्स मारला होता आणि त्यानंतर मग विजय सोपा झाला, कारण 18 धावांचं 3 ओव्हरमध्ये लक्ष होतं.
सन्मानाची ट्रॉफी ही आपल्या गावच्या वाडीच्या अस्मितेसाठी, कारण का आज जी सकाळपासून मॉर्निंग पासून जी आहुता लागली होती तो मात्र उपांत्यचा सामना आपण पाहतात.
इकडे बघा मैदान छान आहे. वीरेंद्र सेहवाग चषक, त्यानंतर सर सचिन तेंडुलकर कक्ष, अच्छा कक्ष आहे, वीरेंद्र सेहवाग कक्ष, रोहित शर्मा कक्ष, युवराज सिंग कक्ष, विराट कोहली कक्ष, अशा प्रकारे सगळे कक्ष आहेत.
उपांत्यच्या सामन्यामध्ये आता चालू असणारा सामना ODCC कोंडे आणि कातरण सोपेकरवाडी.
आणि इकडे समालोचन कक्ष वगैरे आहे.
कातरण सोपेकरवाडीकडून प्रथम गोलंदाजी मला क्षेत्ररक्षकांची राख रांगोळी करतोय ते पाहूया.
सो ही मॅच ठेवल्यात बहिरवलीने. सो पहिला बॉल आहे राकेश. मी कॉमेंट्री करू का इकडे? हा ठीक आहे.
पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याच्या नादात क्षेत्ररक्षक धरतीला चाटून जातोय.
जोराचा मारला फटका, समोर बॉल जातोय परंतु सरळ विकेट किपर जाती.
तब्बल एक धावा यशस्वीरित्या हो नाही त्या नादात मात्र इथे चेंडू ती
दुसरा धावून घेण्याप्रती या ठिकाणी काहीशी मिसफील्ड झाली, त्यामुळे वाचला, नाहीतर विकेट गेला असता. ए शिव्या वगैरे देऊ नको या.
कातरण सोपेकर या संघाकडून.
<laughs> आदू खेळू दे ना त्याला, पहिलाच बॉल आहे ना, तो सिक्स मारेल का पहिल्या बॉलला?
सुरेख अशी गोलंदाजी करताना दिसत आहे तो संकेत,
परिवाराचा आपण पुन्हा सन्मान इथे शिवशक्ती बाल मित्र मंडळ यांच्या वतीनं आपण सन्मान करत आहोत.
तिसरा बॉल आहे, तिसरा बॉल राकेश तयार आहे आणि हा या ठिकाणी काहीसा न समजला चेंडू आणि पुन्हा एक निर्धाव चेंडू.
असं सहकार्य, अशीच साथ आम्हाला या पुढेही लाभेल अशी माफक अपेक्षा आपल्याकडून आहे.
अशा प्रकारे 3 बॉलमध्ये फक्त 2 रन आलेले आहेत.
आणि हा आपला जो काही आम्ही दिलेला सन्मान तो गोड मानून घ्यावा अशी आपल्यास विनंती करतो.
आणि इकडे आदूचा पारा चढत आहे, आदूची सटकते इकडे. काय आदू,
असे अनेक मान्यवर देखील.
मात्र यशस्वीरित्या पार पडतोय तो संकेत.
एका ओव्हरमध्ये फक्त 2 धावा झाल्या ज्या पहिल्या बॉलला झाल्या होत्या.
त्याच नंतर पाहूया आपल्याला कातरण सोपेकरवाडी संघाकडून
मला वाटतंय मी येऊन पनवती नाही लावली, चांगले जिंकत होते यार, बघत होतो यूट्यूबला. हे बघा आगासन स्टेशनच्या इथून ह्या ट्रेन जातात,
ही जबाबदारी सोपवलेली आहे. या जबाबदारीच्या जोरावर पहिल्या षटकामध्ये फक्त 2 धावा आले.
दिवा पनवेल वगैरे जातात ना ट्रेन, त्या इथून जातात. त्याच्या शेजारी हे मस्त असं मैदान आहे, किंग्ज मैदान usarghar.
आता हे आरी षटक जर एक धाव निश्चित येते, एक धाव समाधान मानतोय तो कोंडे संघ.
या ठिकाणी काहीसा अवघड होत चाललेला सामना.
आता दुसऱ्या चेंडूचा दुसरा चेंडू फेकतोय,
साहेब सांगतात मला घरी जा, मी आलो म्हणून नरपट नरटी लावले.
पाहूया दुसरा चेंडू कशा प्रकारे फेकतोय.
जाऊ ना, मी
घरी जावा.
पुन्हा एकदा रनअप घेतलेला आहे, मोठा चेंडू सोड.
निघतो म्हणजे 2 सिक्स तरी मारेल.
राईट.
पंचांचे दोन्ही हात येत आहेत भूमी समांतर, धावा मात्र इथे येत आहेत अवांतर. एक धावसंख्या वाढी वाढ, त्याचबरोबर धावसंख्या येऊन ठेवलेली होती
काय साहेब काय वाटतं, जिंकेल काय? जिंकेल का?
मॅच ह्या दोन वरच आहे.
4 धावा. तुम्ही कशी, कारण कुठेतरी लेंथ मधून भरकटला,
या 2 ओव्हर मग 3च ओव्हर असतात ना, 2 ओव्हर असणार
ह्या दोन बॉलावरती मॅच आहे.
त्यामुळे थोडं वाईट स्वरूपात एक स्क्वेअर मारवतो.
2 बॉलवर.
पुन्हा एकदा बॉलरच्या दिशेने टोलवलेला आहे, पाहूया जातोय का,
हा जोराचा फटका मारलाय राक्याने आणि आऊट, शे आऊट झालाय.
त्याचा अभिषेक करावा लागेल.
आता आपला अभय आलाय, अभ्या खेळायला आलाय.
फुलांचा करतोय, हाणामारीचा करतोय की षटकार चौकारांचा करतोय तो पाहूया.
अभ्या एकदम ना मुख्य खेळाडू आहे, त्याची बॉलिंग वगैरे खूप मस्त भेदक आहे. हो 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 हो, काय झालंय, काय झालंय शे.
अभिषेक सुरेख अशी गोलंदाजीचा नजराणा, गोलंदाजीच्या त्या हलक्याला
पनवती.
ए ऑल the बेस्ट.
ज्यावेळी म्हणतात ना तोंडात आलेला घास जेव्हा तोंडातून खाली चादर पडलेलं तेव्हा ते कळतं.
सो हे खेळायला जात आहेत. 2 ओव्हरची मॅच आहे, कारण ना आजच्या दिवसात सामना संपवायचा असतो पूर्ण, त्याच्यामुळे लिमिटेड ओव्हरची मॅच आहे.
तर पाहूया आता पहिला
आणि पहिल्या मॅच 3 ओव्हरच्या होत्या, आता मॅच 2 ओव्हरच्या आहेत. आणि नशीब लास्टला 3-7 धावा झाल्या होत्या, शेवटच्या बॉला त्यांनी 3 धावा काढल्या आणि 10 धावा झाल्यात ना, 11 धावांचं लक्ष आहे का? सो 2 ओव्हर आरामात होऊ शकतात, एका ओव्हरमध्ये पण होऊ शकतात.
कृपया सहकार्य करायचं आहे, लवकरात लवकर आपले.
जे विशेष म्हणजे उपस्थित राहून इथे उपस्थित राहिले त्याबद्दल यांचं मी मनपूर्वक आभार देखील व्यक्त करेन.
ही मॅच कात्रण संघाजवळ आहे आणि हे बघा कात्रण संघ, माझा मित्र इथे भेटला प्रफुल्ल मळेकर.
कारण ज्याला
सो सगळे आपल्या पंचक्रोशीतली आहेत ही सगळे संघ, म्हणजे कात्रण, पिंपळवणे, करंजाळी वगैरे, पन्हाळेकाजी, बहिरवली, खाडीपट्टा आणि इथले सगळे जी गावं आहेत ना, सगळे एक 40-50 गाव, त्याच गावामधल्या ह्या सगळ्या टीम्स असतात इकडे.
स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शोभा झाला, ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शोभा झाला, ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम.
प्रफुलच्या संघाजवळ आपली मॅच होती. प्रफुल माझा क्लासमेट आहे.
धन्यवाद, धन्यवाद. आपण पाहतोय पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती.
प्रफुल काय बोलतोस,
त्यानंतर
हाय,
कसं आहे?
होणारा पुढील सामना आहे
खूप वर्षांनी भेटतोय ना
मस्त. अरे हा, काही कारणास्तव थोडं आपण दूर झालोय, पण आता
होडकार वरचीवाडी प्रतिस्पर्धी संघ आहे पन्हाळजी रामवाडी. दोन्ही संघाचे संघनायक यांना विनंती आहे
पण या cricket च्या निमित्तानं का होईना आपले जे
हा cricket हा असा एक गेम आहे की तो एकत्र घेऊन येतो सगळ्यांना, त्यामुळे याच्यावरती
की पहिला सामना खेळण्यासाठी नाणेफेक करण्यासाठी यायचं आहे. सुंदर सुंदर आपल्याला पाहायला मिळतोय मैदानावरती घमासान आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि प्रफुलची टीम या ठिकाणी जिंकते परत एकदा
केदारनाथ कात्रण सतीगाव या संघाच्या दर्शनामध्ये डान्स आपल्याला पाहायला मिळतोय.
अजून बाकी आहे, सेकंड ओव्हर बाकी आहे, चेसिंग बाकी आहे, बघूया काय होतंय ते.
आनंद उत्साह पाहायला मिळतोय या संघामध्ये आणि शांतता सन्नाटा पाहायला मिळतोय दोन्ही यांच्या दर्शनामध्ये पाहायला मिळतोय.
आणि आमच्या जवळच आहे, त्यामुळे आमच्या संघाला हरवून प्रफुलची टीम जिंकणार आहे आणि आपल्या मित्राची टीम जिंकते, त्याच्याबद्दल आनंदच आहे.
काहीसं माफक आव्हान होतं, ते म्हणजे जिंकण्यासाठी फक्त
धन्यवाद, धन्यवाद प्रशांत.
प्रकारे विजयी झालेल्या टीम आणि हा विजयीचा डान्स करते चांगला.
विरुद्ध पन्हाळजे रामवाडी आपल्याला पाहायला मिळतात.
रुपया जाऊ दे, टेन्शन नाही घ्या, आपण परत जिंकूया. लय लय मॅच बाकी आहेत, फक्त सुब्याला आम्ही घरात घेणार नाही.
शुभावस्था होताना पाहायला मिळतोय. काहीसा विस्तार केला जात आहे, काहीसा
नेक्स्ट टाइम भेट.
चांगल्या तिथे कारण पहिला सेमी
साऊथ आफ्रिकेची सिरीज ए आज घरी यायचं नाही सांगतोय, आज घरी यायचं नाही तुला.
आहे.
इथे मैदानावर झोप, काय कर, तुला मॅच हारायसाठी मी 200 रुपयाचा पेट्रोल टाकून तुला मॅच हरायसाठी आलो का इकडे?
2024 दुसरं पर्व.
मला दोष नका देऊ, तुम्ही चांगले खेळला असता तर जिंकला असतात. मला पनवती मी लावायला आलो तुम्हाला.
प्रशांत आला आणि पनवती लावून गेला.
आता <laughs> आता पुढची मॅच कधी आहे?
पनवती नंबर 1. युट्यूब आता 18 तारखेला मॅच आहे.
सो जाऊ दे, आता होत असतं, हार जीत ही लपंडा वहा, असं लाईफमध्ये होतच असतो.
तू आला नसतास तर आम्ही जिंकलो असतो, फिक्स होता खरं.
अरे यार बस काय, मग मी चांगला घरीच बसलो होतो, मी माझे पेट्रोलला पैसे टाकून आलो इथे तुम्हाला चिअर्स करायला आलो यार.
अरे म्हणून तर हरलो.
आपली टीम आहे, आपली पोरं आहे, जिंकली पाहिजेत.
नाही ना, म्हणून तर हरलो. तू चप्पल अशी उलटी ठेवली पाहिजे होती.
पुढच्या वेळी आपण काहीतरी लिंबू वगैरे फिरवू नेक्स्ट टाइम.
नाही बघ, लिंबू तेवढे आहेत तिथे भरपूर होते.
हा मग इथे होते ना एखादं फिरायचं आहे. अशा प्रकारे आमची मॅच संपले आणि आम्ही अभिमानाने सांगतोय, आम्ही लढून लढून हरलोय, असंच नाही हरलोय, लढून हरलोय, 10 रन करून हरलोय. आणि तारक्याचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे, भावकी आहे माझा काका आहे हा तारक्या.
काय नाही, नासका कांदा आहेस तू, आलास नी मॅच हरवून गेला.
मी नाही, तुम्ही तुमच्यामध्ये क्वालिटी असती ना तुम्ही जिंकला असतात. मला पनवती नका बोलू, मी तुम्हाला शुभेच्छा द्यायसाठी इथे आलो.
Thank you, thank you, तुम्ही आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
जाऊ दे. तसं मला काय असं काय मॅच बघायला यायचं नव्हतं, मला सासरवाडीला जायचं आहे, त्यासाठी मी आलो. सुचिता बायको गेले सासरवाडीला इथे दिव्याला. तसं मला काय नाही, तुम्ही हारा जिंका, मला काय फरक पडणार आहे. हा, आणि पण मी तुम्हाला शुभेच्छा देतो, परत जिंकाल नेक्स्ट टाइमला. काय क्या
हा माणूस नरटी आहे.
बोल.
हा माणूस नरटी आहे, नरटी.
नाही नाही चालेल. हा, मी तुमच्यासाठी एवढं लांबून आलो शुभेच्छा द्यायला, चिअर्स करायला, की तुमचा हौसला वाढला पाहिजे. पण आता खेळ आहे रे, खेळात होत असतं काय भाऊ.
हो ना, माझी गलती जाम झाली आहे.
हा हा, मग 5 डॉट बॉल खाल्ला आणि मला बोलतो हा नरटी आहे म्हणून. सो गाईज, दिव्याला पोचलोय आणि मॅच नंतर मी चाललोय सुचिताकडे आणि त्यानंतर मग तिच्यासोबत जायचं आहे घरी पुन्हा. 2 दिवस झाले सुचिता आली होती इकडे. हाच आहे वाटतं, मला वाटतंय मी बरोबर आलो. भाऊजी, सासरवाडीला आलो आहे आणि सासरवाडीला मस्तपैकी वहिनीने चिकन वगैरे बनवलं आहे. चायला मजाच मजा. वहिनीना ही कलेजी छान बनवतात. आणि त्यानंतर हे बघा, हे सगळं आहे. माझ्यासोबत आहे बाबू जेवायला बसला आहे आणि शुभम जेवायला बसला आहे. शुभमने पहिली मॅच जिंकून 4-2 फोर मारला नव्हते आणि त्यानंतरची मॅच हरली. आणि नाव सांग तुझं.
आर्यन कातकर.
आर्यन,
आर्यन अमित कातकर.
गाव कुठलं?
आरोली.
हां,
आरोली स्टेशनचं नाव आहे आणि गावाचं नाव कासे.
कासे.
हा.
आणि ही कोण आहे तुझी?
ही आतू आहे. तिला एवढा मारतो ना मी, एवढा मारतो ना, तिने शोची नवगी.
हां, नको मारू नको, नको मारू नको, बघ ती बारीक किती झाली.
मारू मारूनच बारकी झाली आहे ती.
तुझी पप्पा मम्मीची ओळख करून दे. हा आहे ना सुचिताच्या भावाचा मुलगा आहे, दादाचा, सुचिताच्या दादाचा मुलगा. आणि ना तो एकदम ब्लॉग छान बनवतो. मी तुम्हाला दाखवतो तो कसं ब्लॉग बनवतो तो.
चला आता पप्पांकडे जाऊया. हे आहेत पप्पा आणि ही आहे मम्मी आणि हे काका. कुठे राहता तुम्ही?
घरी.
कुठे राहता? गाव कुठलं आहे?
घरी राहतो मी.
आणि आमच्या घरात पाहुणे आलेले आहेत, तेच व्हिडिओ बनवत आहेत.
हाय.
तरी मला पण स्वतःसाठी मम्मी कधी बाहेर गेली मला पण जेवण बनवता येतं, पण मला भाकरी येते, अंडा येतो, आमलेट येतो, पाववडा येतो आणि वेगळं असं सगळं काय येतं, पण फक्त गॅस चालू करता नाही येत.
हा, काय म्हणतो? मला काय नाही. अरे यार, सगळं येतं, फक्त गॅस नाही चालू करता येत.
हां.
शिकशील शिकशील, 2-4 वर्षामध्ये शिकशील गॅस चालू करायला. मी पण शिकणार आहे गॅस चालू.
त्याच्यानंतर
मला बाकी सगळं येतं.
वडापाव पण बनवायचं येतं.
वडापाव येतो. मग आपण एकदा बनवू व्हिडिओ वडापावची, कसं बनवतात ते सांग. आपण दोघांनी मिळून धंदा टाकायचा का वडापावचा?
हां,
दोघांनी मिळून तो वडापावचा धंदा टाकायचा. मी गल्ल्यावर बसतो.
लिंबू पाणी पण येतं.
हां,
लिंबू पाणी बोलतात की तुझा लिंबू बनवले चांगलं बनवतो.
आपण वडापावचा बिझनेस टाकायचा, मी गल्ल्यावर बसतो.
माझ्याकडे पहिलाच होता एक छोटासा.
काय छोटासा?
छोटासा होता, छोटासा लिंबूचा एक दुकान होता.
काय तुझा होता का? मग काय झालं तो?
छोटासा.
तू लॉकडाऊनमध्ये टाकला होतास? हा किती फसवतोय. बोलतो मला सगळं जेवण येतं, डाळ भात सगळं येतं, फक्त गॅस चालू नाही करता येत मला.
येतो. मम्मीला सांगा, मम्मीला सांगा आमलेट येतो.
दिव्याला किती गर्दी असते यार, आणि त्यापेक्षा सगळ्यात जास्त गर्दी आहे ना इथल्या वाईन शॉपला असते. एवढी गर्दी कुठेच नाही बघत मी. पण खूप डेव्हलपमेंट वगैरे झाली बघा, मोठे मोठे टॉवर उभे राहिले दिव्याला. काय आणलंस?
टोमॅटो भाजी
बघा सुजिताने भाजीला सगळं घेऊन आले, टोमॅटो वगैरे.
मटरच्या शेंगा बघू.
आणि नको बस, पनवेलला बघू, पनवेलला बघू.
भाजी परत काय नाहीये.
भाजी वगैरे घेऊन झाली सुचिताची. सो आम्ही आता निघतोय बाईकने. आणि बघा ना माझी जुनी शाईन बाईक आहे. पण सुचिता तू जेव्हा बसतेस ना बाईकवर, तर मला असं वाटतं की एक मी BMW चालवतोय, BMWची बाईक चालवतोय. तू बसल्यावर ना एक शाईन आहे ना ती BMWपेक्षा भारी दिसते. सो आजच्या व्हिडिओचा एंड करतोय. खूप दिवसानंतर फर्स्ट टाईम मी असा व्लॉग टाईप व्हिडिओ बनवले. सो आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. बाय बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.